नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर, जिथं आपण स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असणारं गणित शिकतोय. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालचाच घटक वर्ग वर्गमूळ व घन घनमूळ यातील घन काढण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. काल अचानक आपला व्हिडिओ बंद झाला होता, तोच पुढे कंटिन्यू करतोय. आपण दोन अंकी संख्येचा घन गुणाकार न करता काढण्याची पद्धत शिकत होतो. 42 या संख्येचं घन कसं काढायचं हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये शिकलो होतो. त्याच पद्धतीनं 57चं घन गुणाकार न करता कसा काढू शकतो ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला काल सांगितलं होतं, एकक स्थानचा अंक त्याचा घन लिहून काढा, दशक स्थानचा अंक त्याचा घन लिहून काढा. 7चा घन 343 आणि 5चा घन 125 या पद्धतीनं घन काढल्यानंतर मी तुम्हाला असं सांगितलं, दुसरी पायरी, या दोन संख्यांचं प्रमाण ठरवायचं. प्रमाण म्हणजे काय, या दोन संख्या एकमेकाला भाग जातात का, अतिसंक्षिप्त होऊ शकतं का, तर इथं होतच नाही. मग आपल्याला आणखीन दोन संख्या शोधून काढायच्या आहेत, याच्या जोडीची एक आणि याच्या जोडीची एक, आणि हे प्रमाण ह्या पद्धतीने असलं पाहिजे. 5 7, हे 5 असेल तर हे 7 आणि हे 5 असेल तर हे 7. मग हे 5 असेल तर हे 7. आपल्याला प्रमाणात पुढे शिकणार आहोत तरी पण 25 5 125, जे 25चं पाचवं प्रमाण आहे तसं 25चं सातवं प्रमाण होणार आहे 25 70 175. आणि त्याच पद्धतीने 49चं हे सातवं रूप आहे किंवा सातवं प्रमाण आहे, तसं 49चं पाचवं प्रमाण आपल्याला काढावं लागेल. 49चं पाचवं प्रमाण 49 गुणिले 5, 9 5 45, हातचे गेले 4, 5 9 45, 5 24 आणि 4 24, 245. आता आपल्याला ह्या दोन संख्या मिळाल्यानंतर पुढे काय करायचं ते सांगितलं तुम्ही. तर पुढे आपल्याला पुढची पायरी अशी करायची होती की ह्या ज्या दोन नव्यानं संख्या मिळाल्या आपल्याला त्यांना 3 न गुणून घ्यायचं होतं आपल्याला पहिल्यांदा. ह्या संख्या खाली आहे अशा लिहून काढायच्या, 125 आणि 330, ह्यांचा गुणाकार करायचा. 5 त्रिक 15, हातचे गेले 1, 4 त्रिक 12 आणि 1 13, हातचे गेले 1, 3 2 6 आणि 1 7, 735 आलं. त्याच पद्धतीनं 5 त्रिक 15, हातचे गेले 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, हातचे गेले 2, 3 1 3 आणि 2 5. अशा पद्धतीने ह्या संख्या आल्यानंतर आपल्याला आणखीन एक पायरी करायची आहे. या संख्येतला एकक मात्र आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि हे उरलेले अंक आणि या संख्येतला एकक यांची बेरीज करायची आहे. 34 आणि 5 39, 39 मधले आपल्याला इथं 9 लिहायचे हातचे पुढे 3 द्यायचे. हे 3 अधिक हे उरल अंक हे 3 आणि इथला हा एकस्थानचा अंक यांची बेरीज करायची आहे. 5 आणि 73 78 आणि 3 81, 81 बेरीज आली. 81 मधले ते 1 लिहायचं आहे आणि 8 या उर्वरित अंकाबरोबर हातचे द्यायचे. आता हे 8, हे 52 आणि हे 5 यांची बेरीज करायची आहे. 52 आणि 8 60 आणि 5 65, हातचे गेले 6, हे उरलेले 12 आणि हातचे आलेले 6 यांची बेरीज. अशा पद्धतीनं हा या संख्येचा घन निघतोय. यानंतर आपण घनमूळ काढण्यासाठी जी सोपी पद्धत घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला जसं आपण वर्गसंख्येच्या बाबतीत नियम बघितला होता तो नियम बघावा लागणार आहे किंवा काही निकष बघावे लागणार आहेत. घनमूळ संख्येच्या घन आणि घन संख्येच्या एकस्थानचे अंक कसे असतील आपण बघितलं होतं. एकचा वर्ग असेल तर एका स्थानी एक अंक असतो, दोनचा वर्ग असेल तर दोनच्या तिथं एका स्थानी अंक 4 असतो, तीनचा वर्ग असेल तर एका स्थानी अंक 9 असतो, चारचा वर्ग असेल तर एका स्थानी 6 असतो, पाचचा वर्ग असेल तर 5 असतो, त्याच्याबरोबर 2 असतो, सहाचा वर्ग असेल तर त्याच्याबरोबर 6 असतो, सातचा वर्ग असेल तर एका स्थानी 9 असतो, आठचा वर्ग असेल तर एका स्थानी 4 असतो, नऊचा वर्ग असेल तर एका स्थानी 1 असतो. या पद्धतीने आपण बघितलं होतं. तर आता आपल्याला घनसंख्या कशा असतील ते बघायचं आहे. एकचा घन एकच असतो, म्हणजे एक एकस्थानी असताना घन असेल तर संख्येचे त्या एकस्थानी सुद्धा एकच येणार आहे. त्याच पद्धतीनं दोनचा घन असेल किंवा एखाद्या संख्येचे एकस्थानी 2 असेल तर त्या संख्येच्या एकस्थानी 8 येतो. तीनचा घन असेल तर एकस्थानी 7 येतो किंवा एखाद्या संख्येच्या एकस्थानी 3 असेल तर अशा संख्येच्या घनाच्या एकस्थानी 7 येणार आहे. त्याच पद्धतीनं चारचा घन असेल किंवा एखाद्या संख्येच्या एकस्थानी 4 असेल आणि अशा संख्येचा घन करायचा असेल तर त्या घन येणाऱ्या संख्येच्या एकस्थानी 4च असणार आहे. पाचचा घन अशा वेळेस एकस्थानी 5च असणार आहे. सहाचा घन अशा वेळेस एकस्थानी 6च असणार आहे. सातचा घन अशा वेळेस एकस्थानी 3 असणार आहे. आठचा घन एकस्थानी 2 असणार आहे. नऊचा घन एकक स्थानी 1 असणार आहे. अशा पद्धतीने घनसंख्या तर नीट निरीक्षण केल्या तर जिथं 2चा घन आहे तिथं एकक स्थानी 8 असणार आहे आणि जिथं 8चा एकक स्थानी ज्या संख्येचा घन असणार आहे तिथं एकक स्थानी 2 असणार आहे, उलट असणार आहे. जिथं 7चा घन असेल तिथं एकक स्थानी 3 असेल आणि जिथं 3चा घन असेल तिथे एकक स्थानी 7 असेल. अन्यथा 4ला 4च असेल, 5ला 5च असेल, 6ला 6च असेल, 9ला आणि 1ला 1च असेल. अशा पद्धतीने एकक स्थानी घनसंख्या येतात. हा तक्ता आपल्याला माहित पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला हा तक्ता जर आपल्याला पक्का लक्षात असेल किंवा तिथं ऐन वेळेस परीक्षेत आपल्याला डिराईव्ह करता येत असेल, तयार करता येत असेल तर आपण घनमूळ काढण्याची सोपी पद्धत किंवा सोप्या पद्धतीने घनमूळ काढू शकतो. ते कसं काढायचं ते उदाहरणाच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आपल्यासमोर एक उदाहरण आहे. इथं 3 लिहिलंय, याचा अर्थ घनमूळ काढायचा आहे आणि या उदाहरणासाठी आपल्याला पर्याय आहे 21, 2, 28, तिसरा पर्याय आहे 32 आणि चौथा पर्याय आपल्यासाठी आहे तो म्हणजे 27. आता आपण जो तक्ता पाहिला होता, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 7 असेल तर तिच्या घनाच्या एकक स्थानी 3 असतं. एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 3 असेल तर तिच्या घनाच्या एकक स्थानी 7 असतं. एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 1 असेल तर तिच्या घनाच्या एकक स्थानी 1च असतं. एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 8 असेल तर तिच्या घनाच्या एकक स्थानी 2 असतं. एखाद्या संख्येच्या एकक स्थानी 2 असेल तर तिच्या घनाच्या एकक स्थानी 8 असतं. उलट 8च्या 2चं उलट आहे, 3चं आणि 7चं उलट आहे. मग इथं आपल्याला दिलेली संख्या जी आहे त्या संख्येच्या एकक स्थानी 3 आहे. ह्याचाच अर्थ ज्या संख्येचा आपण घन केलेला आहे, हा ज्या संख्येचा घन आहे त्या संख्येच्या एकक स्थानी किती असणार आहे? 7 असणार आहे. आणि एकक स्थानी 7 असणारा पर्याय इथं एकच आहे, त्यामुळे इथं कुठलीही गणिती क्रिया न करता उत्तर निघतंय. पण काही वेळेस असे पर्याय असतील, इथं 7 आहे आणि इथंही 7 आहे, अशा वेळेस मात्र घन कसा काढायचा, अशा वेळेस घन कसा काढायचा, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, थोडीशी एक आणखीन क्लुप्ती आपल्या डोक्यात ठेवावी लागेल. ती क्लुप्ती अशी आहे, शेवटचे 3 अंक सोडून उरलेले जे अंक आहेत ते बघायचे. दिलेल्या संख्येतले शेवटचे 3 अंक सोडून उरलेले जे अंक आहेत, उरलेले जे अंक आहेत त्या अंकातून, ते अंक कोणते आहेत? 19. आणि या 19 मधून कोणत्या संख्येचा घन वजा होतो, तर येथून 8, 3चा घन 27 आहे आणि 2चा घन 8 आहे. म्हणजे 3चा घन वजा होत नाही पण 2चा घन वजा होतोय, त्यामुळे वजाबाकी करत बसणार, फक्त वजा कोणत्या संख्येचा होतोय? 2चा होतोय. आणि एकक स्थानी 3 असल्यामुळं घनमुळाच्या संख्येच्या एकक स्थानी 7 असणार आहे, त्यामुळं पर्यायाचा क्रमांक 27 म्हणजेच चौथा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. याच प्रकारचे आणखी काही उदाहरण आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण घनमूळ काढण्याची सोपी पद्धत शिकत होतो. त्यासाठी आपल्याला घन संख्या आणि घनमूळ संख्या, ज्या संख्येचा घन केलेला आहे आणि त्यांच्या एकस्थानी येणारे अंक याच्यानुसार घनमूळ आणि घन आपण काढू शकतोय. मग 1चा घन असेल तर एकस्थानी 1 असणार आहे, 2चा घन असेल तर एकस्थानी 8 असणार आहे, 3चा घन असेल तर एकस्थानी 7 असणार आहे, 4चा घन असेल तर एकस्थानी 6 असणार आहे, 4 असणार आहे. या पद्धतीनं म्हणजे फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, 2चा घन असेल तर एकस्थानी 8, 8चा घन असेल तर एकस्थानी 2, 3चा घन असेल तर एकस्थानी 7 आणि 7चा घन असेल तर एकस्थानी 3. याबरोबर बाकीचे 1चा, 4चा, 5चा, 6चा तेच तेच अंक रिपीट होतात. 9ला 729, 9चा घन आहे, 9 आलं. अशा पद्धतीने हे अंक त्याच त्याच पद्धतीने रिपीट होतात. फक्त 2चा घन असेल तर एकस्थानी 8 आणि 8चा घन असेल तर एकस्थानी 2, 3चा घन असेल तर एकस्थानी 7 आणि 7चा घन असेल तर एकस्थानी 3. मग समजा काही वेळेस हे दोन एक दुसऱ्या एखाद्या दोन अंकी संख्येच्या एकस्थानी असेल तर त्या संख्येची सुद्धा एकस्थानी 8च असणार आहे. 3 दुसऱ्या एखाद्या संख्येच्या एकस्थानी असेल तर त्यावेळेस सुद्धा त्या संख्येच्या एक घन येणाऱ्या संख्येच्या एकस्थानी 7च असणार आहे. अशा पद्धतीनं आपण मग या संख्येचं घनमूळ पाहणार आहोत. घनमूळ पाहत असताना पहिल्यांदा दिलेल्या संख्येच्या एकस्थानचा अंक बघितला. दिलेल्या संख्येच्या एकस्थानचा अंक आहे 3. त्याचा अर्थ असा होणार आहे की एकक स्थानी घनमूळ जी संख्या आपण काढणार आहोत तिच्या एकस्थानी असणार आहे 7. आता 7 पर्याय असणारे आपल्याकडे, एकस्थानी 7 असणारे 2 पर्याय आहेत. आता आपल्याला त्या 2 मधून योग्य पर्याय निवडायचा आहे. त्यासाठी काय करायचं, दिलेल्या संख्येतले शेवटचे 3 अंक वजा करून टाकायचे किंवा वगळून टाकायचे. उरलेले अंक किती आहेत? 4 आहे. या 4 मधून कोणत्या संख्येचा घन वजा होतो? मग 1चा घन 1 आहे, 2चा घन 8 आहे, 3चा घन 27 आहे. या 4 मधून कोणत्या संख्येचा घन वजा होतो? तर 1चा घन वजा होतो. म्हणजे या 7च्या पुढे एकस्थानी 1 असणार आहे. म्हणजेच हे 49 13 किंवा 4913 हेच कशाचं घनमूळ आहे? 17चं घनमूळ आहे. मग इथं पर्याय कोणता आहे?
पर्याय क्रमांक 3 हा योग्य पर्याय आहे. त्याच पद्धतीनं खाली एक उदाहरण आहे आपल्याकडं, वर्ग घनमूळ काढायचं आहे, संख्या आहे 1,10,592 आणि याचं घनमूळ काढायचं आहे. आता जे आपण इथं नियम पाहिले होते किंवा निकष पाहिला होता किंवा ट्रिक्स पाहिले होते, त्यानुसार एकस्थानचा अंक बघितला, एकस्थानचा अंक आहे 2, म्हणजे या संख्येचं घनमूळ काढत असताना घनमुळाच्या एकस्थानचा अंक असणार आहे 8. 8 असेल तर 2 आणि 2 असेल तर 8, 3 असेल तर 7, 7 असेल तर 3, या पद्धतीनं. मग इथं 8 आहे, इथं 8 आहे, इथं 8 आहे, इथं नाही, या तीन पैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. आणि मग दशक स्थानचा अंक कोणता असेल हे शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे आता, या संख्येतले शेवटचे 3 अंक सोडून उरलेल्या अंकापासून जी तयार झालेली संख्या आहे ती बघितली, ती संख्या झालेली आहे 110. आणि या 110 मधून कोणत्या संख्येचा घन वजा होतो, तर 1चा घन 1 आहे, 2चा घन 8 आहे, 3चा घन 27 आहे, 4चा घन 64 आणि 5चा घन 125 आहे. 110 मधून कोणत्या संख्येचा घन वजा होतो? 5चा होत नाही, 125 आहे आणि 4चा होतोय 64 आहे. म्हणजेच इथं हे 2 असल्यामुळे या संख्येच्या घनमुळाच्या एकस्थानी 8 असणार आहे आणि त्याच्याबरोबर या उरलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येतून 4चा घन वजा होतो नजीकचा, म्हणून इथं दशकस्थानी 4 असणार आहे. अशा पद्धतीनं ही संख्या 48 घनमूळ आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक ठरतो. आपल्याला घनमूळ काढण्यासाठी संख्या दिलेली आहे 24,389 आणि आपण जी ट्रिक बघितल्या आतापर्यंत 2-3 उदाहरणं सोडवली, त्यात आपण घनमूळ काढताना एकस्थानचा अंक पहिल्यांदा बघतो आणि एकस्थानी 2 असेल तर घनमुळाच्या एकस्थानी 8 असणार आहे, एकस्थानी 8 असेल तर घनमुळाच्या एकस्थानी 2 असणार आहे, एकस्थानी 3 असेल तर एक घनमुळाच्या एकस्थानी 7 असणार आहे, एकस्थानी 7 असेल तर घनमुळाच्या एकस्थानी 3 असणार आहे. अन्यथा उर्वरित संख्या एकस्थानी 1 असेल तर 1च, 4 असेल 4च, 5 असेल 5च, 6 असेल 6च आणि 9 असेल तर 9च. अशा पद्धतीनं आपण हे एकस्थानच्या अंकाचा निकष बघितला होता. इथं एकस्थानी 9 आहे म्हणजे या संख्येच्या घनमुळाच्या एकस्थानी सुद्धा काय असणार आहे, 9 असणार आहे. परंतु इथं एकस्थानी 9 असणारे 3 पर्याय आहेत, लगेच पर्याय आपल्याला निघत नाही. हा पर्याय मात्र आपला वगळला जातोय. उरलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडण्यासाठी आपल्याला पुन्हा दुसरी पायरी काय करावी लागणार आहे, या संख्येतले शेवटून 3 अंक सोडून उर्वरित अंकापासून तयार झालेली संख्या बघायची आहे, ती आहे 24.
या संख्येतून कोणत्या संख्येचं नजीकच्या म्हणजे जवळच्या कोणत्या संख्येचं घनमूळ वजा, घन वजा होतोय, घनमूळ नाही घन वजा होतोय. तर आपल्याला माहित आहे 1चा घन किती आहे 1, 2चा घन किती आहे 1, 3चा घन सॉरी 2चा घन किती आहे 8, 3चा घन किती आहे 27. यातून वजा कितीचा घन होतोय? 27 होत नाही, म्हणजे नजीकचा कोणता उरला? 8 उरतोय, 2चा घन. मग या संख्येचा घनमुळात एकक स्थानी 9 असणार आहे आणि त्याच्याबरोबर दशक स्थानात इथं बघितल्याप्रमाणे 2चा घन होता वजा होतोय म्हणून 2 असणार आहे. ही संख्या 29 चे घनमूळ आहे, त्यामुळे पर्यायाचा क्रमांक 2 हा या ठिकाणी योग्य पर्यायाचा क्रमांक ठरतो. त्यानंतर आपण तिसरं शेवटचं उदाहरण पाहतोय या घटकावरचं. या पण उदाहरणात घनमूळ काढायला सांगितलेलं, आपल्याला संख्या दिली आहे 79,507. ह्या ट्रिकनुसार किंवा या निकषानुसार इथं एकस्थानचा अंक 7 आहे, याचाच अर्थ घनमुळाच्या एकस्थानी 3 असणार आहे. घनमुळाच्या एकस्थानी 3 असणार आहे, आपल्याकडे 1 2 3 पर्याय आहे. हा पर्याय आपला वजा होणार आहे. याच्यावरून आपल्या लक्षात आलं की घनमुळाच्या एकस्थानी किती असणार आहे? 3 असणार आहे. आणि घनमुळाच्या दशकस्थानचा अंक काढण्यासाठी या संख्येतील शेवटचे 3 अंक आपण सोडून दिले, उरलेले अंक आपल्याकडे आहेत 7 आणि 9, त्याच्यापासून तयार झालेली संख्या आहे 79. आणि या 79 मधून कोणत्या संख्येचा घन नजीकचा वजा होतो ते शोधायचं आहे. 1चा घन 1 वजा होतोयच, 2चा घन 8 वजा होतोयच, 3चा घन 27 वजा होतोय, 4चा घन 64 वजा होतोय, 5चा घन 125 वजा होत नाही. म्हणजे नजीकचा वजा होणारा घन कोणता आहे? 4चा आहे. तो इथे लिहिण्याची गरज नाही, वजाबाकी करण्याची गरज नाही, फक्त आपल्याला कळून घ्यायचं आहे. म्हणजेच या संख्येचं घनमूळ काढत असताना या एकस्थानच्या 3 बरोबर दशकस्थानी काय असणार आहे? 4 असणार आहे. आणि मग बरोबर दिलेल्या पर्यायातून योग्य पर्यायाचा क्रमांक काय आहे? 43 हा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपण घन आणि घनमूळ काढण्याच्या काही सोप्या पद्धती अभ्यासलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. धन्यवाद.